कसला आबाळ आले. अजून आम्ही रानातच आहे. सहा वाजल्या झालं, थोडं राहिले खुरपायचं. तीन वाजता आलतो, साडेतीन वाजता सांडगं घालून दोन चार वापर राहिले खुरपायचं म्हणून. आणि आता थोडं राहिलंय पुढं. आणि अंधार तर कसला पडलाय, आबाळ काळं झारच आबाळ आले. पण म्हणलं आता हे एवढं ग- कुठं ठेवायचं म्हणून एवढं घेऊन आता पटापटा घरी पळत जायचंय मधनं चालत. तर एपराईट करत तिथनं सुटायचं असं मधनं डायरेक्ट सरळ घरच घरच येतंय.
हम्म.
आज नाही कोणी आणाय न्यायला. आणि का जाता जाता इथून सरपान आहे ते घेऊन जायचंय थोडंसं. आता घरचं सगळं सरपान संपलंय. आणि परत पाऊस जर आला, ही आबाळ आले म्हणल्यावरती परत भिजल वाळलेलं सरपण, त्याच्यामुळं जाता जाता घेऊन जायचंय. तर जवळजवळ घरी जायचा टायमिंगच झालेला आहे आणि आम्ही चाललोयच म्हणायचं आता घरी. झालं आता एवढं राहिलंय खुरपायचं. राहिलं होतं तळीला निवद दाखवायचा. मग म्हणलं आता झिम झिम जर आली तर ह्याच्यात आणि ह्याच्यात तर लय गावात होतं, तिकडं तर काय गावात नव्हतं, पण ह्या वाप्यातनं लय गावात होतं.
तरी राहिलं की कुठं झालं आपलं काम.
जी गावताचं होतं तीच राहिलं होतं.
हम्म. हा ना.
हम्म इकडं चार राहिलं होतं, म्हणजे हिथनं तिथपर्यंत असं चार. ते वरून सगळं खुरपत आणलंय हो का, हिथनं राहिल्यात अर्धांड. आणि ही म्हणायचं कडल लावलं हे दोन्ही पण. आता काय आता किती पळालं तरी होणार नाही. आता सहा तर वाजल्या, रानातच सहा वाजल्या. आणि ग-
दिवस सातला मावळतो ना.
कुठला सातला आता लवकरच मावळतो, आकडत चालला आता.
काय लवकर मावळतो का उशिरा?
आ तुम्हाला क- काही झालंय का काय? उलट आता आकडाय सुरुवात होतो. हा दिवस बारीक बारीक होतो, रात मोठी होती.
हम्म.
आकाड महिना लागला.
माणसं काम करून कंटाळतात म्हणून बघ की देवाने कसं केलं.
ही जो बा बाजरीच्या दिवसात रात बारकीच होती, बारकी दिवस होतो.
आकाडात आकाडतो दिवस अन स- सक्रातीपासून ते तांदळी वाढतो.
हम्म सातला.
आता आकडायला लागला दिवस.
हम्म
सक्रातीपासून मग वाढतो ते तांदळी.
हो चला.
ते उन्हाळ्याचं काय काम नसतं म्हणून येळ मोठा, आणि ह्या दिवशी काम लय असतात म्हणून रात मोठी. तर तर माणसं निहार झोपते ती काम कर आणि उजाडलेलं माहिती होत नाही म्हणून झोप टचून झाली म्हणजे काम करायला गावते ती इरभर.
हम्म निसर्गाचा नियम तरी किती भारी बघा.
देवाने केलंय ते किती बी स्वीकार केलंय. हा
हम्म लय स्वीकार.
देव खरंच मानावं लागन देवाला.
तर बघा काय केलंय र ते.
आमचा अण्णा शेफ आहे.
होय र, काय केलंय ती?
मॅगी मॅगी नाही चिरलं का टमाटर?
अगो बाया, मॅगी करायचं चाललंय हो का. टोमॅटो कोथिंबीर आणि काय. आणि रानात जा सांडगे घालून रानातलं चार वाप खुरपून घर सारवून चुलीला पोतरा देऊन रानात गेलतो हो का. एकदम सगळं स्वच्छ चकाचक करून.
मम्मी
सांडगं घरात ठेवलं का? टिपकं आले हो का? आम्ही पार भिजली रानात नाहीस तर. ठेवलं होतं ना?
मग काय मम्मी एकटी पण नाही.
पटकन नाही नाही
घरी आलोय, कसं वाटतंय घरी आल्यावर? हा, कसं काय चाललंय? हाका मारत्यात, टिकून सुद्धा देणार नाही ती मला. ती तर एकदा आली की त्यांच्यापाशीच गेलं पाहिजे पहिलं, नाही तर माझं काय खरं नाही. येताना हो का एवढं सरपणा दोघींनी वजन आणलं, झाकून ठेवलं. आता पंधरा दिवस बिनकाळजी. चला पाणी पिती बाई आधी, लय तहान लागली, डोक्यावर वजन आणलंय तिकडून पार इतक्या लांब, त्याच्यामुळं हे झालंय. आता इकडचं सगळं झाडून हे करून गेलती, पण कसं काय चाललंय गुरांचं? मग निसता अगं बाया बाया बाया, बाटल्या हे लयच भरून ठेवल्यात वळीवार. आली बाय आली, नको वरडू, तुझ्याकडंच यायचं या. पाणी पिऊन दे मला.
हाय, गुड नाईट, शुभरात्री सगळ्यांना. इकडं आमचा डॉगी झोपला आहे आणि दुसरं डॉगी पण आहेत, ते पण तिथे बसला तो. आणि इकडं आमच्या मम्मीचं आणि त्यांचं काय चाललंय?
आज चाललंय खरवांग मिठाचं
हम्म.
इतकं मस्त करणार आहे छानपैकी.
कर माझ्या आवडीचं आहे फक्त ते अं, काय ते म्हणतात ना, अं,
हो हो हो.
धना पावडर टाकू नको फक्त.
नाही धना पावडर टाकू दे, ती तेजपत्ता टाकू नका त्याचा तसला.
ते कशाने तर काला तुला वेळाच वासू खाता येत नाही.
हा
नाही टाकलं ती, नाही टाकलं,
ती कोणती पावडर? धना पावडरच वाटते मला तर.
अं, धना पावडर नाही, तेजपत्ता नाही.
नाही द.
तेजपत्ता नाही, तेजपत्ता खाल्ल्यावर चांगलं लागतो.
नाही बाबा, ती वेगळंच लागतं.
नाही नाही, ते धना पावडरच आहे.
ती अं, तसली ती गोल गोल असं मिरी.
ए पाणी दे बाबड्यांनो, चला.
तुमचं ऐकू का?
कुठं फोन राहायची?
अहो ह्या का बघतोय तुमच्याकडं
अगं हांड्यात पडल.
कसा पडन
विसारत्या पण ती भांड सटाकलं.
खाली बसा पाच मिनिटं, असं खाली बसा उजाडा.
ते काय देते ते जावं फोन फुकट फुकट घेतलेला आहे काय हांड्यात पडाय
फुकटचं कच्च नाही, वस्तू मिळत नाही एकदा गेल्या.
पाणी ते हांडा घ्या पडेल ना पाण्याचा, ती ती हांडा घ्या.
बापा म्हणते ते येऊन चुकी केली, नुसती कामाला लावते तर.
काय खायला काय बापूला का असं उलसी एक काम सांगितलं तरी बापूची कडवडती तू. जरा द्या पाणी.
बापू तुला पैसे दे का पाच पाच रुपये?
ए गप्प
खोबरं खोबरं दे इकडं, मला लागायचे खाली पण खोबरं.
तुझ्यासारखी नाही, मी रोज भाजी लावती, बापू हाताखाली करती, ती भाजी धुती, त्यामुळे मला बापू रोज वीस तीस पन्नास रुपये मध्ये देतात.
काय उरकू?
बघा
मिठाचं करते होय.
हा
कर.
बापूला तसं पण मिटलंय लागते ना.
बस काय एवढं
बाद
होय आजे.
गोटम यायचं आहे का? गोटम यायचं आहे का?
नाही
नाही.
नाही.
आज उद्या एखादच म्हणलं उद्या सगळी येत असतील टेम्पो.
उद्या संध्याकाळी यायचं म्हणलं फोन कर.
उद्या काय माहिती तेव्हा.
हिथला टेम्पो कधी येतो?
अरे देवा, उगाच वांग केलं मी दिवसाचं.
मी पण तीच म्हणलं, अहो बाबा म्हणलं तुमच्यासाठी आंबण खारवांगण हिन काय काय केलं मी पंचपक्वान.
असू द्या. आज लय हिंडलो बर का.
कुठं
ही भवाननगर गुजोबाई हे असं झालो.
तुम्हाला काय काम नाही, कामाडीला दम नाही नेमाडीला.
आता साखर ने नेली एकदा ते कुटाणा मिटला ना परत आता दिवाळीला.
आणि हा बरेच जण म्हणली रेशमाच्या आई वडील बघत नाही साखर म्हणून बापू नेऊन देतात. ती का साखर नेऊन नेऊन देतात ती सांगा.
कोण म्हणलं?
सकाळी का तुम्ही व्हिडिओ मध्ये मांडला ती मला कमेंट आलत्या सगळ्या की ती बघत नाही ती म्हणून बापूंचा काय संबंध तरी साखर नेऊन देतात. ती का म्हणून नेऊन देतात ती त्यांना सांगा.
साखर आपला भावचा माझ्या जीव आहे आमचा एका.
जीव नाही ही तर रोडवर आहे, त्यांना तिकडून न्यावं लागतं ना, आम्हाला इथं जवळ आहे भवानगर म्हणून
माझी साखर असती आणि त्यांची म्हणून नेऊन देतो आपलं.
आमच्या आणल्याबरोबर त्यांची पण घेऊन येतात म्हणून नेऊन देतात ते.
आमचे हा भाव म्हणलं सोपं जात. आप्पाला जे हेलपाटा व्हायचा त्याच्यामुळं तसल्या तसल्या नका कमेंट काय करीत जाऊ.
आमच्या साखरेबरोबर आणत्यात,
त्यांना वाटलं आम- माझा बाप बघत नाही बा बा- बापाला म्हणून ती तुम्ही साखर नेऊन देता.
नाही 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 तसलं नाही नाही गैरसमज ते तसलं नाही. आप्पाचं नाही काय कोणाचं नाही, फक्त माझी मिळते कुपानाची म्हणून ते हेलपाटा आप्पांना नाही.
आमच्या साखरेबरोबर ती घेऊन येत्यात.
ते बी तू घेऊन आणि आपलं जातो तसाच येडा देऊन येतो समजे.
तेवढंच बापूला फिरायला भेटतं या.
नाही कसं क्लिअर केलं म्हणजे बरं, नाही तर त्यांना वाटायचं तुम्ही काय.
हो फिराय. नाही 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 आणि नका कमेंट काय करीत जाऊया का आपलं सुखी होय रेशमा.
अग त्यांनी तरी काय कमी करायच्या रोज तुम्हाला? काय का होईना त्यांना केले बघा मार्ग नाही ना.
असं छान टाक हो का असं.
त्यांना काय का होईना कमी करावंच लागणार ना.
एक काम करा, कमेंटर बंद करा.
अरे आपलीच आहे ती,
आपण काय तरी आपल्याला बोलावंच लागणार ना. काय का होईना शब्द बोला.
पण त्यांना बी बोलावंच लागणार.
हा
हा नाही काय त्याचा काय राग आहे, आणि ज्याला राग येतोय त्यांनी कमेंट वाचूच नाही रेशमा.
मी वाचत ना, मला हाय का टायमिंग? तुम्हीच वाचताय कमेंट. मी
मी म्हणतो मला चांगली कमेंट ते आपलं मानते ते तेवढं सुखी आपलं, ते बी सुखी आणि मी बी सुखी.
मला तरी सवड आहे का मोबाईल हातात घ्याय तरी?
आणि मग कशी काय तो म्हणली कमेंट आल्या नाही हो नाही काय काय नाही
बापू सगळ्या कमेंट मीच वाचती, मीच वाचती सगळ्या कमेंट.
ये कुठं गेली?
असू द्या काय नाही निवांत आहे बघा. आता उद्यापासून भाजी सुटायचं या, लय लोड आलाय भाजी.
हा
आज घेतलं हिंडून, आता उद्या झालं राजी मोकळी झाली भाजी काय
नाही म्हणली नाही रविवारच्याला राहायची नाही उद्या मंगळवारी बुधवारी म्हणून हाय
मम्मी फक्त तीन दिवस.
कुणाला?
तीन दिवसाची भाजी राहिली परत मग येईल फुटून एवढे एवढे.
भाजीचं नाही चाललं बापू.
हा चला
तिच्या शाळेत पालखी म्हणून सांगत असते.
नाही पालखीचं पण नाही चाललं.
असू द्या.
बरं असू दे, चल काय असेल तुझं.
झालं बोलायचं कटाळा हो तुम्ही.
मला फोन लावायचा काय रोज उठून काय बोलावं ते सुचाना.
झालं मिठात वांग झालं तर ते इकडे ते हे करून.
हा
बापूला काय बोलावं स्वतः नाही.
खिचडी भिजाय घालायची ज्ञानेश्वरी थांबली घालते अजून ती हे बरंच झालंय आता हे कुठून मिक्सर चालून चालून दमला दहा मिनिटं आबादली पण ती काय चालना, पाणी ओतून आली तरी चालना, कसं चालना.
बरं
काय ग?
मम्मी
त्यापेक्षा म्हणलं पटकीन कुठून होय काय
माझ्या बड्डेला चांगली फ्रॉक घ्यायची बरं का अशी. मी सांगू का, असं फुल बाहेर बरं का, एक साईडची आणि एक साईडची असं सिवलेस बाहेर घ्यायची आणि ते एक मोठं असं फुल.
बर तसं हो घेऊ की सगळे घेऊ बापा आल्यावर.
पप्पा आले, मी पप्पा यायचीच वाट बघते.
हा पप्पा आले की जायचं पप्पाला घेऊन, दोघांनी मध्ये बसवायचं गाडीवर, पप्पाला घेऊन जायचं.
कुठं?
हा बारामतीला काय पाहिजे ते घेऊन यायचं.
हा
बापाला बसवायचं मध्ये, अण्णा गाडी चालवून तू माग बस आणि आपलं जा इरबळ जा. मी तुम्हाला म्हणणारच नाही कुठे गेला, इरबळ शॉपिंग करा.
नाही, मम्मीच्या मम्मीच्या मागं काय लागून फायदा नाही.
मला नाही, मला सवडच नाही यायचं
पप्पाला मस्तपैकी मॉल रिलायन्स मॉलमध्ये यायचं, काय आणायचं ते घेऊन यायचं.
कुठं नाही बापाला.
तिकडे पप्पा झालं आणि तुम्ही झालं. हा मला काय त्रास देऊ नका, तुमच्या पाया पडतो.
नाही परत पप्पा कुठे गेलं
आम्ही एक तर दमून गेलोय त्या येई दी
हे तुम्हाला नाही बाबा काय म्हणत
कुठे येईल काय नाही फिरत फिरून.
बाप सोडायचा मोकळा आमच्या मागे लागायचा. हा हाणू काय चांगली धरून
नाही. मी खूप खुश आहे का मी का म्हणून सांगू खुश असते माझ्या बड्डेच्या वेळेस.
हाय हाय.
माझा आणि माझ्या पप्पाचा एका दिवशी बड्डे असतो.
आणि बर्थडे कधी या?
तुला काय करायचं कधी पण असो.
सात तारखेला. आज किती तारीख आहे?
सहा पाच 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 पाच.
आज काय झालंय काय नु
मग येतात की पप्पा.
अगं.